हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही एकदम मस्त आणि मजेत असाल. तर कोणाकोणाला आवडतं सांगा बरं अशा निसर्गरम्य वातावरणात?
साडी घालून काय आलो? आम्ही चाललो माळशेज घाटात. जाम धुकं दिसतंय पुढं. आता आम्ही जवळपास गेले आलेलो आहे, तर पाहू शकताय हे वातावरण.
वातावरण पण बघा आता खूप मस्त निसर्गरम्य वातावरण आहे.
आरो इथं आत्ताच काकडली. तर पाहू शकताय आता हे इथं आम्ही जिथं थांबलो, तर इथं जे अपोजिट साईडला जो डॅम दिसतोय, पिंपळगाव जोगा डॅम, अशा प्रकारचे खूप छान असं वातावरण आहे. ओके.
निसर्गरम्य वातावरणात फिरायला छान छान मस्त असा वरतून पाऊस पडत आहे आणि गारगार असं मस्त वातावरण आहे. आणि हिरवळ तर पाहू शकता किती सुंदर आहे. ज्याला ग्रीनरी आवडत असेल त्यांच्यासाठी तर एकदम मस्त. मला तर खूपच आवडते. चला तर आम्ही लागलेलो आहोत आमच्या छान आणि मस्त अशा प्रवासाला. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत मस्त असं फिरायला, पावसाचा आनंद घेण्यासाठी. तर आम्ही तर चाललो आहोत, तुम्ही पण चला. चला मंडळी, तर इथून झालेली आहे आपली सुरुवात. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता खूप मस्त आणि छान असं वातावरण आहे. इतकी मजा येत होती ना, काय सांगावं मंडळी, खूपच भारी वाटत होतं. तर चला आता आमची सुरुवात तर झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. कुठे आलो, काय आलो हे सगळं तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि तुम्हाला पण यायचं असेल असं मस्त वातावरणामध्ये फिरण्यासाठी तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
काय काय धबधबा
आणि नवीन असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पावसाची बघा सुरुवात तर झालेली आहे. तर मस्त असं धुकं, छान छान असं वातावरण आणि वरून येतोय छान असा पाऊस.
ते थोडे थोडे मिनिटात हे करायचं.
<laughs> आणि बघू शकता धबधबा बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर बघू शकता साईडने जे आहे तर डोंगर भागमध्ये इतके सुंदर असे धबधबे आहेत ना, काय सांगू मंडळी.
कसं आहे वातावरण मंडळी बाबा.
तर बघा पावसाचं वातावरण आणि धुकं तर खूप आहे, अजिबात म्हणजे माणूस बिलकुल असं दिसत नाही, काय सांगू.
नमस्कार मंडळी, तर पाहू शकताय आम्ही आलेलो आहे माळशेज घाटात आणि वातावरण कसं आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे, धुकं पाहू शकता तुम्ही पुढं.
<laughs> आम्ही सुद्धा म्हणजे समोरची गाडी जी आहे ना ती बिलकुल दिसत नाही.
आणि या ठिकाणी पाहू शकता छोटे दोन धबधबे आहेत.
तर इथून पुढे आता जी आहे आपल्या प्रवासाला सुरुवात होत आहे. तर इथेच वाटामध्ये आम्हाला पाऊस लागला, त्यामुळे थांबलो आम्ही.
तर आम्ही इथं या ठिकाणी नमस्कार मंडळी, तर पाहू शकता आम्ही आता आलेलो आहे माळशेज घाटामध्ये. जाम पाऊस चालू आहे इकडं. मस्त धुकं धुकं.
हा हा, काय म्हणतात पब्लिक.
तर खरंच सांगू का मंडळी, बघू शकता तुम्ही अजिबात दिसत नव्हती, समोरची गाडीसुद्धा दिसाना झाली, एवढं धुकं आहे आणि इतकं भारी वाटत होतं ना फिरायला, खूपच छान. तर आम्ही टू व्हीलरवर गेलो होतो, तर खरंच खूप छान वाटत होतं. सर्वात पहिले आम्हाला लागला हा जो आहे फर्स्ट पॉईंट जे की धबधबा. तर इथं आम्ही मस्त असा एन्जॉय केला, खूप भिजलो मस्त, खूप भारी वाटत होतं खरंच, इतकं मस्त वाटत होतं. छान छान फोटो काढले आणि आपल्या रील्स केल्या, तर रील पण बघू शकता तुम्ही, आपले शॉर्ट व्हिडिओला रील्स आलेले आहे, भरपूर रील्स आलेले आहे, नक्की बघा.
तर नमस्कार पहा मंडळी, जाम धुकं आहे.
आणि तुम्ही पण येणार असाल तर नक्की इथे विजिट करा.
मंडळी, आम्ही आलेलो आहोत माळशेज घाटमध्ये.
तर छत्री वगैरे पण संग घेऊन गेलतो, कारण छत्री पाहिजेच आणि आरोही सोबत होती, आदित्य काही आला नाही. तर हे बघू शकतास काय म्हणतात, काय वाटते, काय फिलिंग येते तुम्हाला सांगा बरं मंडळी, खरंच सांगा. <laughs> तर इतका सुंदर धबधबा, तुम्हाला पण छान असं भिजावंसं वाटतंय ना हा व्हिडिओ बघून. तर बघू शकता साईडने बघा, खूप म्हणजे खूप धुकं आहे आणि खूप म्हणजे का रविवार होता, आम्ही रविवारच्या दिवशी गेलो आणि विकेंड होता, विकेंडमुळं खूप जास्त गर्दी होती आणि नेमकंच त्या दिवशी एकादश पण आली. तर छान म्हणलं चला मस्तपैकी. तर इथे खूप जे पर्यटन स्थळ आहे तर खूप भारी भारी आहे जुन्नरमध्ये. नक्की आपले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होणार आहे, नक्की व्हिडिओला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता वरतून मस्त असं धो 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 <laughs> पाऊस पडतोय आणि धबधबा पण पहा खूप मस्त. हा जो आहे तो आमचा पहिला पॉईंट आहे आणि इथून पुढे आम्ही चाललेलो आहोत पुढच्या पॉईंटला. तर चला म्हणलं, वाटेत लागली होती आरोहीला भूक आणि आम्हाला तर होती एकादस, त्यामुळे आम्ही काही खाल्लं नाही.
रेडी, इकडं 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 जा.
तर मंडळी आम्ही छान मस्त असं धबधब्याखाली छान मस्त भिजलो, खूप छान वाटलं. आणि हा आहे बोगदा पॉईंट जो की एकदम अंधारात आहे, खूप म्हणजे भीती वाटते <laughs> आणि भारी पण इतकं वाटत होतं आणि धुक्यामुळे अजिबात काहीच दिसत नव्हतं खरंच सांगायचं म्हणजे.
नको रे बाबा, चला वापस.
पण इतकी मजा आली ना यामधून जाण्यासाठी, खूपच भारी वाटत होतं. आणि आता जे येणार आहे तो पॉईंट म्हणजे कार वॉशिंग पॉईंट आहे आणि इतकं मस्त आहे, यालाच म्हणतात खरंच स्वर्ग सुख. <laughs> तर बघू शकता खूप मस्त धुकं आणि डोंगर आणि मस्तपैकी पाऊस, खरंच खूप छान वाटत होतं. नक्की एकदा विजिट करा. आणि बघू शकता काहीच म्हणजे कॅमेऱ्यामध्ये बिलकुल असं काही दिसत नाही, इतकं धुकं होतं, इतकं धुकं होतं, खूप धुकं होतं. तर पाहू शकता आणि पब्लिक तर खूप होते. आणि मग इकडेच्या साईडला जो मी दाखवतोय तुम्हाला तो धुक्यामुळे जो आहे तो व्यवस्थित दिसत नाही आहे, पण तिकडे आहे कार वॉशिंग पॉईंट जो आहे तो आहे. खरंच छान वाटत होतं आणि इतकं भारी ना. <laughs> तर बघा, आणि तिथे ना मंकी पण खूप होते. त्यालाच म्हणतात खरं स्वर्ग सुख. वाव, किती सुंदर आहे काय, वाव, खूप भारी वाटत होतं खरंच. आणि बघू शकता धुक्यामुळे जेवढंच ते व्यवस्थित असं दिसत नाही आहे, पण शक्यतो सगळा जो कॅमेरा आहे ना तो मध्ये सर्व मी शूट केलं, जेवढं माझ्याशाने पॉसिबल होईल मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि खूप म्हणजे पब्लिक पण भरपूर होते, विकेंड असल्यामुळे गाड्या पण भरपूर होत्या. मध्ये तर आम्हाला वाटलं खरंच पुढे जावं का नाही जावं, इतकं म्हणजे <laughs> डेंजर वाटत होतं, कारण पुढची गाडी जी आहे ना ती समोर दिसतच नव्हती त्यामुळे.
लालपरी आपले महामंडळाची बस आली लालपरी,
आणि बघू शकता आपली आलेली आहे लाल परी तर नाही आहे, पण ब्ल्यू कलरची परी आहे.
निळी परी, निळी परी.
<laughs> आणि ते ना इतकं धुक्यामध्ये इतकी सुंदर वाटत होती ना, काय सांगू, लाईट वगैरे चमकत आहेत आणि ती समोरून आलेलं खरंच भारी वाटत होतं आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
खूप ट्रॅफिक आहे बरं का घाटात, पाहू शकताय.
तर नक्कीच तुम्ही पण एकदा विजिट करा माळशेज घाट इथे, तर खरंच भारी आहे. आणि धबधबे पाहू शकता, डोंगर भाग आहे, तर इतकं मस्त वाटत होतं ना, इतके सुंदर असे धबधबे पाहत येत होते ना, तर खरंच <laughs> सगळं जे आहे ना चांगलं असं खूपच छान वाटत होतं. आणि बघा
ते ओलं आहे ना ते. हा हा पुढं
थोडंसं धुकं जे आहे ना ते कमी झालेलं आहे आणि तुम्हाला आता मी व्यवस्थित जे आहे ते दाखवते सर्व जो कार वॉशिंग पॉईंट आहे तो. त्यानंतर समोर बघा, समोर पण खूप म्हणजे खूप छान छान होतं बघायला, पण आम्ही पुढे काही गेलो नाही एवढं, थोडं मागेच होतो, कारण खूप लेट पण झालं होतं आम्हाला, 5 वाजले होते तिथेच. आणि त्यानंतर मग घरी पण यायचं होतं, घरी येण्यासाठी 1-1.5-2 तास लागतात आम्हाला, त्यामुळे आणि आरोही पण सोबत होती, त्यामुळे मग रिटर्न आलो तिथून. नंतर एखाद दिवशी नक्कीच आपण पूर्ण जो माळशेज घाट आहे ना पूर्ण नक्कीच तुमच्यासोबत शेअर करूया. तर अर्धाच पाहिला आम्ही आणि इथून पुढे नंतर बघू शकता हा जो मेन आहे ना तो कार वॉशिंग पॉईंट आहे आणि भरपूर जणांच्या कार ज्या आहे ना छान अशा वॉश होत होत्या. <laughs> आणि आता आलेलो आहो आम्ही जे की थंब पॉईंट जो आहे ना तो तिथे आलेलो आहोत.
पॉईंटचा एंडचा पॉईंट पाहू शकता या ठिकाणी फोटो वगैरे काढले जातात. इकडे पाय. ओके.
थंब पॉईंट पाहू शकता, हे साईडचा जो व्ह्यूज आहे आपण मगाशी जो दाखवलो वॉटरफॉल. आरती मॅडम आले थंब पॉईंटला. कसं काय पॉईंट, कसं काय वाटलं? हा, गारटले आरती मॅडम जरा, बाकी काही नाही. तर इकडं भरपूर आणि पुढं जाता इथं थोडा ह्याच्यापर्यंत एंड टोप आहे इथं आणि इथं भरपूर धुकं आहे.